घरातील सुखशांतीसाठी काही सोपे vastutips. घराचे मुख्य दार दक्षिणमुखी नसावे. यावर पर्याय नसल्यास दाराच्या अगदी समोर मोठा आरसा लावा, ज्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकणार नाही. घराच्या मुख्य दारावर स्वास्तिक किंवा ओ आकृती लावावी. घराच्या पूर्वोत्तर दिशेत पाण्याचे कळश ठेवावे. घराच्या खिडक्या आणि दारं अशा ठिकाणी असावे की सूर्यप्रकाश अधिक ते अधिक वेळेपर्यंत घरात येत राहावा, ज्याने घरातील लोक आजारी पडत नाही. भांडण आणि वादविवादापासून वाचण्यासाठी ड्रॉइंग रूममध्ये फुलाचा गुलदस्ता ठेवा. स्वयंपाकघरात देवघर नसावे. बेडरूममध्ये देवाचे कॅलेंडर किंवा फोटो लावू नये. धार्मिक आस्थेनी जुळलेली कोणतीही वस्तू शयनकक्षात नसावी. घरात प्रसाधनगृहाजवळ देवघर नसावे. घरातील मुख्य पुरुषाचे शयनकक्ष दक्षिण पश्चिम दिशेत असावे. घरात शिरल्याबरोबर शौचालय नसावे.